नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या व्हिडिओ चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं, हा सवाल तुमच्या मनातला आहे की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं, हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची भाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा अखेर डिसेंबर महिन्यात कापसाच्या भावावरती काय परिणाम होणार आणि हा जो परिणाम असणार आहे तर या परिणामामुळे अखेर कापसाचा बाजारभाव हा डिसेंबर महिन्यात कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अशा परिस्थितीत मग डिसेंबर महिन्यात कापूस या ठिकाणी विकावं की थांबावं या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला हे समजावून सांगतो की आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव, आंतरराष्ट्रीय कापसाच्या बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी ही आपल्याला 69 ते 72 सेंटच्या दरम्यान दिसायली. तुम्हाला सांगतो 31 डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात खालच्या स्तरावर आधार त्या ठिकाणी मिळताना दिसणार, कारण हा भाव निच्चांकी स्तरावर आहे. आणि याच्यामुळे लक्षात घ्या की कापसाचा जो बाजारभाव तो आंतरराष्ट्रीय बाजारात डिसेंबर महिन्याच्या एंडिंग पर्यंत आपल्याला 75 सेंट्स पर्यंत आसपास जाताना दिसेल. अहो, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव वाढणार याचा अर्थ देशातील बाजारात कापसाच्या भावाबाबतीत अनुकूल परिस्थिती निर्माण होणार.
मग सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशातील कापसाची भाव पातळी 6,700 ते तुम्हाला 7,500 दरम्यान दिसेल, पण सरासरी सांगतो 7,100 200 असा आरामशीर भाव भेटायला. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगतो की मग कापूस विकावं की मग थांबावं. तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आता यंदाच्या वर्षी देशात कापसाचं उत्पादन कमी आहे, शिल्लक साठा सुद्धा कमी आहे आणि याच्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये मागणी आणि पुरवठ्यात 100% तफावत दिसणार. आता या तफावतीचा परिणाम व्हायला 2-3 महिने सुद्धा लागतील, त्याच्यामुळे कापसाच्या भावात प्रचंड तेजी सुद्धा येईल. पण डिसेंबर महिन्याचा विचार केला ना तर तुम्हाला सांगतो कापसाची भाव पातळी जास्त करून 7,000 ते 7,800च्या दरम्यान राहणार, अनुकूल परिस्थिती 8,000 पर्यंत जाणार, म्हणजे सरासरी भाव 7,500 मिळायला काही हरकत नाही. आता विकावं का थांबावं मग? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा की आपल्याला 7,500च्या वर जर कापसाचा भाव मिळाला आणि आपल्याला पैशाची अत्यंत आवश्यकता असेल तर तिथून पुढे आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण कापूस विक्रीचा निर्णय डिसेंबर महिन्यात घेऊ शकतात. जर तुम्हाला या ठिकाणी तुमची कॅपॅसिटी ही थांबण्याची असेल, तुम्हाला पैशाची तेवढी गरज नसेल, तसं तसं प्रत्येक कास्तकार बांधवाला पैशाची नितांत गरज असते, कारण अडचणी अमाप असतात. त्यामुळे अडचणी असतील तर 7,500च्या वर भाव गेला कापसाचा की तिथून टप्प्याटप्प्यानं विक्री करा आणि थांबू शकत असाल 2-3 महिने तर तुम्हाला सांगतो 8,000चा भाव निश्चित आहे. एवढं गृहीत धरून विक्रीचं नियोजन केलं तर मला वाटते 100% होईल आपला फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा भाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.